लाडकी बहीण योजना संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारलेला आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत येणार आहे आणि किती रुपये येणार आहे. आता आपण ही न्यूज पाहूया.
शिंदे दादा, माझा प्रश्न तोच आहे, आमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार? उत्तर द्या ना काहीतरी, उत्तर द्या ना.
दादा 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 पाठव दादा दादा दादा
एकवीसशे येणार का पंधराशे येणार?
अमोल सर हात वरती करा ना.
संभाजीनगर हरसूल आले.
लाडक्या बहिणींना बरोबर सगळं मिळणार.
दादा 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 पाठव दादा पाठव ना दादा पाठव
लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे.
दादा दादा दादा.
लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला.